सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि आपण पाहत आहात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. आज साकोरी गावातून एक मोठी आणि अभिमानाची बातमी. देशासाठी रणांगणावर लढलेला वीर सैनिक आता गावाच्या विकासासाठी मैदानात उतरला आहे. साकोरी गावचे भूमिपुत्र माजी सैनिक प्रवीण ठोके यांनी साकोरी गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची अधिकृत घोषणा केली आहे. ज्याने देशासाठी रक्त दिलं तो गावासाठी घाम देणार. सेनेत शिस्त शिकलो, आता तीच शिस्त राजकारणात आणणार. साकोरीचा सैनिक आता जनतेचा सेवक बनून उभा आहे. ही निवडणूक नाही, ही विकासाची शपथ आहे. माझं ध्येयपद नाही, परिवर्तन आहे. जनतेचा विश्वास हेच माझं खरं शस्त्र आहे. मी वचन देत नाही, काम करून दाखवतो. देशासाठी लढलो, आता गावासाठी झगडणार. साकोरीला नेता नको, सेवक हवा आणि मी तोच आहे. सैनिकाचं वचन म्हणजे कृतीची हमी. ही साकोरीची लढाई आहे. विकास विरुद्ध भ्रष्टाचार. गावाचं भविष्य सुरक्षित हातात, सैनिकाच्या हातात. माझं राजकारण म्हणजे सेवा, नाही तर स्वार्थ. प्रत्येक शेतकऱ्याचा घाम माझ्या निर्धाराचं इंधन आहे. जनतेचा प्रत्येक प्रश्न माझं स्वतःचं ध्येय आहे. साकोरीत नव्या युगाची पहाट आणायची आहे. सैनिक मागे हटत नाही आणि प्रवीण ठोकेही नाही. देशाचं रक्षण केलं, आता गावाचा विकास करणार. साकोरी बोलेल, प्रवीण ठोके आले, बदल घेऊन आले. ही लढाई सत्तेसाठी नाही, ही जनतेच्या हक्कासाठी आहे. साकोरीचा भूमिपुत्र आणि देशासाठी लढलेला वीर प्रवीण ठोके यांचा हा निर्णय साकोरी गटात काय नवा अध्याय लिहिणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरल. मी संभाजी पगार, लोकशाही माझा एसपी न्यूज इंडिया, साकोरी.